सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. कालच्या व्हिडिओमध्ये आपण रॅपिड टेस्ट डेंग्यूची कशी असते त्याबद्दल माहिती घेतली. एन एस वन पॉझिटिव्ह म्हणजे काय हे समजून घेतलं. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे डेंग्यूची नक्की लक्षणं काय असतात, डेंग्यू टेस्ट कधी करावी, काय लक्षणं जाणवत असतील तर डेंग्यू टेस्ट आपण केली पाहिजे. तर डेंग्यूचं पहिलं लक्षण म्हणजे डोकं दुखणं. डोकं दुखणं हे सिम्पटम, हे लक्षण डेंग्यूमध्ये जास्त प्रमाणात जाणवतं. ताप येणं हे देखील डेंग्यूचं एक लक्षण आहे. हा ताप हंड्रेड डिग्री फॅरनहाइटच्या पुढे असतो आणि तो एकशे चार डिग्री फॅरनहाइट पर्यंत जाऊ शकतो. त्यामुळे ताप येत असेल तर तुम्ही ताबडतोब रक्ताची तपासणी करणं हे अतिशय आवश्यक आहे. डेंग्यूचं आणखी एक लक्षण म्हणजे अशक्तपणा जाणवणे, कारण आपल्या प्लेटलेट कमी झालेले असतात, आपल्या शरीरातील थ्रोम्बोसाइट कमी झालेले असतात आणि त्यामुळे प्लेटलेट्स कमी झाल्यामुळे थकवा जाणवतो, अशक्तपणा जाणवतो. आणि जर <clears throat> तुम्हाला या सगळ्या लक्षणांबरोबर अशक्तपणा जाणवत असेल तर तुम्ही ताबडतोब रक्ताची तपासणी केली पाहिजे, कारण प्लेटलेट खूप कमी होणं हे आपल्या शरीरासाठी धोकादायक आहे. प्लेटलेट जर खूप कमी झाल्या तर आपल्या शरीरात रक्तस्राव होऊ शकतो, अंतर्गत रक्तस्राव होऊ शकतो, नाकातून रक्त येऊ शकतं आणि युरिन मधून देखील कधी कधी ब्लड पास होऊ लागतं आणि <clears throat> ती स्थिती आपल्या शरीरासाठी अत्यंत धोकादायक आहे. ती स्थिती निर्माण होऊ नये यासाठी वेळेतच रक्त तपासणी करणं आणि डेंग्यू झाल्यानंतर, डेंग्यू डिटेक्ट झाल्यानंतर देखील दर दोन दिवसांनी किंवा दर दिवशी आपण रक्ताची तपासणी करून प्लेटलेट्स किती वाढले ते पाहणं अगदी गरजेचं आहे. आणि डेंग्यू मध्ये आणखी एक लक्षण जाणवतं ते म्हणजे वॉमिटिंग, उलट्या होऊ शकतात, जुलाब होऊ शकतात, जेवण जात नाही, अन्न न पचणे हे देखील लक्षण डेंग्यूमध्ये जाणवतं. अन्न जर आपल्याला जात नसेल, जेवण जात नसेल तर फळं खाण्यावर आपण भर दिला पाहिजे. ड्रॅगन फ्रूट, किवी, पपई यासारखी फळं भरपूर प्रमाणात खाल्ली पाहिजेत, कारण या फळांमुळे आपल्या पेशींची संख्या, प्लेटलेट्स कव्हर होण्यास मदत होणार असते, प्लेटलेट वाढण्यास मदत होणार असते. त्यामुळे फळं खाण्यावर जरी जेवण जात नसेल तरी फळं भरपूर प्रमाणात खाल्ली पाहिजेत. तर ही लक्षणं आपल्याला डेंग्यूच्या तापामध्ये दिसून येतात. पहिलं लक्षण म्हणजे डोकं दुखणे. काही वेळा डोळ्याच्या मागे मागचा जो भाग आहे तो देखील दुखतो, सांधे दुखतात, सांधेदुखी, हाडे हाडं देखील दुखतात, हाडं दुखणे हे देखील डेंग्यूचं एक लक्षण आहे. त्यामुळे डोकेदुखी, डोळ्यांच्या मागे दुखणे, सांधे दुखणे, ताप येणे, डोकं दुखणे हे देखील ही सगळी डेंग्यूची लक्षणं आहेत. अशक्तपणा वाटणे हे देखील डेंग्यूचं महत्वाचं लक्षण आहे. अशा प्रकारे ही लक्षणं जर तुम्हाला जाणवत असतील तर दोन ते तीन दिवसातच तुम्ही डेंग्यूची तपासणी करणं गरजेचं आहे. डेंग्यूचा डास हा स्वच्छ पाण्यावर वाढतो, त्यामुळे स्वच्छ पाण्याचे साठे घरात करून ठेवू नका. साठे असतील तर ते पाणी सतत ओतून द्या किंवा ते पाणी सतत बदलत राहा. त्याचप्रमाणे तुम्ही फुल स्लीव्सचे पूर्ण अंग झाकले जाईल असे कपडे घालणं गरजेचं आहे, त्यामुळे मच्छर चावण्याचं प्रमाण कमी होणार आहे. अशा रीतीने डेंग्यू होऊ नये यासाठी काळजी घ्या आणि जरी डेंग्यूची लक्षणं वाटली तरी ताबडतोब रक्ताची तपासणी करून घ्या. रक्ताची तपासणी केल्यानंतर अँटीबायोटिक्स आणि हे प्लेटलेट्स वाढवण्यासाठी फळं खाणे यासारख्या उपायातून तुम्ही डेंग्यूवर नक्कीच मात करू शकता. त्यामुळे आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि हेल्दी राहा. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.